दोन हजार नऊला जानकर साहेबाला तुम्ही गंडवलंय, दोन हजार चोवीसला गंडवणार का?
गंडवला असं म्हणणार मी चुकीच धरणार आहे. कारण का शेंडगेवाडी आणि केसकरवाडी आउट ऑफ झालेले मतदान बाबतीत, त्यामुळं मी गंडवलं म्हणणारच नाही. ज्यांनी गंडवलं असेल त्यांनी गंडवलं.
कसं कसं निवडून देणार, कशा पद्धतीने निवडून देणार तुम्ही आता?
आम्ही आमच्या पूर्ण श्रद्धेनं निवडून देणार. आणि गेल्या वेळेस बी आम्ही निवडूनच दिला होता, आम्ही म्हणतच नाही ना ती पडले, कारण आमच्या गावातनं निवडून गेला, केसकरवाडीतनं निवडून गेला, गेला निवडून गेला, पुढं काय झालं आम्ही बघू शकत नाही.
बर.
हो, पण आम्ही पूर्ण ताकदीनिशी आम्ही आमच्या दोन्ही गावातनं त्यांना लीडमधनं निवडून दिलं होतं दोन हजार नऊला. आणि येत्या चोवीसला देखील माढा लोकसभेमध्ये एक नंबरचं मतदान जानकर साहेबांना पडणार अशी माझी एक दीड दोन लाखाच्या लीडनं होणार.
हम्म. हम्म. तरी बी किती असणार? काय बोलता?
हो, होणार, कारण तळागाळाचा नेता आहे सर.
हम्म.
बाकीचे नेते स्टेजवरनं बोलतात, आमचा नेता प्रेक्षकामध्ये बसला होता, आता तुम्ही पाहिलंच असेल ना.
हम्म. बरोबर.
बाकीचे नेते स्टेजवर येऊन सत्कार करतात, माझा नेता माझ्या मुलाच्या लग्नात खाली येऊन माझ्या पंक्तीला जेवायला बसला होता.
हम्म. बरोबर.
ह्याच्यात का मोठा स्वाभिमान दुसरा नाही.
हम्म.
खरं तर ते माझ्या थोरल्या भावाप्रमाणे जात, पण माझ्या वडिलाचे नाव महादेवच आहे, त्याच्यामुळं मी त्यांना म- माझ्या भावाप्रमाणेच मानतो.
हम्म. हम्म.
त्यामुळं त्यांचा विषय हा विजय हा निश्चित आहे, निर्धार नाही. महादेव जानकर भरून येतो भूर.
काय बोलताय?
हा, नक्की नक्की, अगदी नक्की.
बर.
आणि सगळ्यांच्या मनामध्ये हाच हेतू राहणार. आमना आमचा सगळ्यांचा प्रयत्न हाच राहणार, सगळ्यांना जागृत करून ह्यावेळेस मतदान व्यवस्थित होणार.
होणार,
काय बोलता?
ओके.
एक नंबरी होणार शंभर टक्के.
काय बोलता?
महादेव जानकर आला ही विजय असो
हम्म. बर.
झाला तर मला काय बोलायचं
बाकी कुठले किती पक्षांनी फसवलं, किती पक्षांनी नाही फसवलं ह्याचा विचार करणे नाही.
हां.
आपण आपल्या कर्तृत्वावर लढतो. आज आपण इथं आलो, आपल्या स्वतःच्या हिमतीनं आलो. भाडोत्री आणलेले नव्हते हे सगळे, स्वखर्चानं आलेले लोक आहेत. त्यामुळं संख्येत बळ नसतं साहेब, निष्ठेत बळ असतं. जय महाराष्ट्र.
मेळाव्यानिमित्त काय निर्धार केलाय आज?
आज अ, राष्ट्रीय समाज पक्षाचा फलटण येथे निर्धार मेळावा होता. आजचं चित्र असं दिसतंय की हा निर्धार मेळावा नसून हा विजयाचा मेळा आहे, मेळावा आहे आणि तो एकदम सक्सेसरित्या म्हणजे झालेला आहे. जे आता माढ्यातून आदरणीय जानकर साहेब खासदार होतील ही आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते असतील, जनमत असन, सर्वांची अशीच भावना आहे की आदरणीय जानकर साहेब हे माढ्यातून खासदार व्हावेत. आपण बघितलं आहे या माढ्याचे जे खासदार आहेत ते म काय एक लाख रुपये द्या आणि खासदार दाखवा, असली इथली परिस्थिती आहे. आणि येत्या काळात राष्ट्रीय समाज पक्ष हा स्वबळावर लढतोय. प्रत्येक जेवढ्या लोकसभा असतील, विधानसभा असतील, त्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष प्रत्येक ठिकाणी आपले उमेदवार देणार आहेत.
सरकार माढ्यामध्ये आता कुणीच नाही, फक्त राष्ट्रीय समाज पक्ष, कारण माढ्यावर कुणी नाही दिलं लक्ष म्हणून राष्ट्रीय समाज पक्ष.
काय काय सांगा?
नमस्कार. आज अ, आज फलटणमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचा विजय निर्धार मेळावा हा पूर्णपणे सक्सेस झालेला दिसतो आहे. म्हणजे या मेळाव्यानुसारच आपण रॅली बघितली असेल, अ, आपल्या शिखर शिंगणापूर शिखर शिंगणापूरच्या महादेवाचं दर्शन घेऊन अभिषेकात अभिषेक अ, साहेबांच्या हस्ते करून जो आपण अ, न- ह्या माढा निर्धार स- मेळाव्याची जी अ, अ, हे केले तयारी केली आहे, त्यानुसार जे आजचे बा अ, जे विद्यमान आम अ, खासदार आहेत त्यांचा जो म, आपल्या माढा खासदार अ, म्हणजे माढा ज्या आपली लोकसभा आहे त्या लोकसभेतील ज जनतेबरोबर जो संवाद आहे की आज जर आपण त्या अम, एखाद्या गावात जर गेलो, त्या माढा लोकसभेच्या गावात जर एखाद्या गेलो तर आपल्याला निदर्शनास येतं की तिथल्या लोकांना खासदार कोण आहेत हेच नेमकं माहीत नाही. आम्ही जेव्हा घोंगडी बैठका घेतल्या त्यावेळेला आम्हाला आवर्जून त्यांना सांगावं लागलं की आपल्या माढ्याच्या अ, भावी म्हणजे आज आजचे विद्यमान जे खासदार आहेत ते कोण आहेत म्हणून. आजही ज्यांनी जे पाच वर्षापर्यंत त्यांनी कोणताही प्रकारचा विकास केला नाही किंवा एखाद्या जनतेपर्यंत ते कधीच पोचले नाहीत. आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आज राष्ट्रीय समाज पक्ष हा पूर्णपणे विचार करून राष्ट्रीय समाज पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत माननीय महादेव जानकर साहेब यांना आम्ही आजच आजच डिक्लेअर करतो की आज ते माढ्याचे खासदारच झाले म्हणून समजा. आणि याच निश्चयानुसार आम्ही चालून आम्ही याच प्रकारचा प्रचार करणार आहे.
आत्ताच जानकर साहेबांनी सांगितले की महाराष्ट्रात नव्हे तर देशात सर्व जागा स्वबळावर लढणार आहे आणि त्याच्यामधीलच माढा हा मतदारसंघ आहे. माढा मतदारसंघातून जानकर साहेब स्वतः लढणार आहेत आणि जानकर साहेब स्वतः लढत असताना गेल्या सहा महिन्यापासून नव्हे वर्षापासून आमची माढ्यामध्ये तयारी चालू आहे. जनस्वराज्य मा स्वराज्य रॅलीच्या माध्यमातून असेल किंवा घोंगडी बैठकांच्या माध्यमातून असेल, विविध मेळावे होत आहेत आणि माढ्याची आमची तयारी शंभर टक्के पूर्ण झालेली आहे. आमची बूथनिहाय बांधणी झालेली आहे. आमचं सर्व माढ्याची तयारी आम्ही केलेली आहे. माढ्यातून शंभर टक्के आजचा हा मेळावा हा लढण्यासाठी नव्हता तर आमचा विजयाचा निर्धार करण्यासाठीचा आजचा हा माढ्याचा मेळावा होता आणि यामधून शंभर टक्के जानकर साहेब माढ्यातून विजय होणार आहेत. फक्त राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून कार्यकर्त्याच्या माध्यमातून हे लीड कितीचं घ्यायचं ह्याच्यासाठी हा विजय किती मोठा असणार आहे, कारण हे आत्ताच जानकर साहेबांनी तुम्ही ऐकलं असेल की सांगितलं मी राष्ट्रीय नेता आहे, त्यामुळे एका कार्यकर्त्याला मत देणार की तुम्ही राष्ट्रीय नेत्याला, त्या राष्ट्रीय नेता हा देशात एक नंबरला च्या लीडनं निवडून गेला पाहिजे ह्याच्यासाठीचा हा आजचा मेळावा होता. आणि या या माध्यमातून जानकर साहेब परभणीत सुद्धा लढणार आहेत. परभणीतून साहेबांनी स्वतः सांगितलं की दोन लाखाचं मला परभणीतून लीड मिळणार आहे. आम्ही सर्व कार्यकर्ते माढ्या मत मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते, मी स्वतः मान मतदारसंघातला कार्यकर्ता आहे, शंभर टक्के आम्ही तन मन धनाने एक वोट एक नोट या पद्धतीनं जानकर साहेबांना देशातून एक नंबरचं लीड देऊन माढ्यातून निवडून आणणार आहे.